अयोध्या नगरीत साकार भव्य भाग साकारत असलेल्या भव्य मंदिरात होत असलेल्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दुर्गेवाडी दुर्गेवाडी वसाहत नंबर दोनमध्ये दुर्गेवाडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सुलभा सुनील कदम यांनी श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा यानिमित्त महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी सरपंच सुलभा कदम व नाभिक महामंडळ महिला हातकणंगले तालुका अध्यक्षा पूजा सपकाळ यांच्या हस्ते प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची पूजा करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त पारंपरिक सणाला आधुनिकतेची जोड देत महिला सक्षमीकरण, स्वसंरक्षण यावर जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात कार्याचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. महिलांची ओटी भरून त्यांना वाण देण्यात आलं. त्यानंतर महिलांवर वाढलेल्या अत्याचारांबाबत चिंता व्यक्त करत महिला सक्षमीकरणाबाबत जनजागृतीपर विचार मांडण्यात आले. स्वसंरक्षणाबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी विविध समाजातील शंभरपेक्षा अधिक महिलांचे उपस्थित होत्या. यावेळी महिलांना वाण म्हणून संसार उपयोगी साहित्य देण्यात आलं. महिलांना वाण वाटप करण्यात आलं. तत्पूर्वी उखाणे, प्रश्नमंजुषा, गायन आदी स्पर्धाही घेण्यात आल्या. त्यात सर्व वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांनी विविध कलागुण सादर केले. त्यात ज्येष्ठ महिला आणि नवविवाहित महिलांच्या उखाण्यांनी रंगत आणली. उपस्थित महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी उषाताई पाटील, चंदाबाई पाटील, सविता पाटील, माधुरी नांगरे पाटील, सुनीता पाटील, सुरेखा घोलप, लक्ष्मी घोलप, पल्लवी कांबळे, सरिता कांबळे, प्रतिभा घोलप, शोभा थोरात, अश्विनी सावंत, अक्काताई सावंत, वनिता पाटील, कल्पना पाटील, ज्योती पाटील, अश्विनी पाटील, पुष्पा पाटील, वैशाली पाटील, संगीता पाटील, सुरेखा पाटील, शुभांगी भंडारे, सुनंदा देवमरे, बबिता कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.